नमस्कार, मी सौ साधना मुकेश भानुशाली आज सादर करत आहे इयत्ता तिसरीची मराठी कविता दोस्त. आपणास या चॅनलवरील कविता आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या कवितांचे नोटिफिकेशन आपणास मिळतील. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पान्हा आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मला त्याला धुंडायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावाभावांचं फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. धन्यवाद.